चला आज मी केले दोन प्रकारचे कारल्याचे आणि एक मसाला भरलेलं कारलं केलेलं आहे आणि एक सुकं कारलं केलेलं आहे. मस्त तव्यावर फ्राय केलेलं आहे बघा, मस्त झालेलं आहे एकदम. आणि ज्वारीची भाकर आणि मसाला कारलं पण खूप छान झालेलं आहे. आता मी कारले घेतलेले बघा, छान कारले बघा, ताजे ताजे मस्त. आणि ते आता आपल्याला पाण्यामध्ये त्याचा कडवटपणा निघून जातो, हळद आणि मीठ टाकून ते 15-20 मिनटं राहू द्यायचे तसंच, म्हणजे आपल्याला कारले कडू लागत नाही, एकदम छान लागतात. नाही तर काही काही कारले फार कडू होतात, मग खात नाही मुलं. आणि इकडे आता बघा मी मसाला काढते. आपल्याला मसाला कारलं करायचं आहे ना, त्यासाठी मी कांदा कापून घेतलेला आहे. तव्यावर कांदा टाकलेला आहे, खोबरं घेतलेले कापून, कांद्यामध्ये थोडं तेल टाकलेलं आहे आणि चांगला होऊ दिलेला आहे तो. आणि कांदा पण आता खोबरं पण आपण टाकलेले तव्यावर, ते पण झालेले बघा. आलं, लसूण, टोमॅटो आणि कोथिंबीर आपल्याला हे सगळं मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. मसाला बघा असा तयार झालेला आहे. आता मी कारले काढून घेतलेले पाण्यातून आणि चाकूने ते कापून त्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहे चमच्याने आपल्याला. आता झालेले कारल्याचं पण आपल्या बिया काढून कापून पण झालेले आहे. आता एका ताटामध्ये मसाला आपण मिक्सरमधून काढलेला तो घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे. आता गरम मसाला, हळद टाकलेली आहे, जिरे पावडर टाकलेली आहे, धने पावडर आणि ते सगळं मिक्स करून घ्यायचे. आणि सुरुवातीला आता मी कारल्याला मीठ लावून घेते आतून, म्हणजे कारलं खाताना आपल्याला आळणी नाही लागणार. सगळ्या कारल्याला आतून मीठ लावून घ्यायचं आपल्याला मसाले आणि नंतर मसाला भरायचा आहे त्याच्यामध्ये. सगळ्या कारल्यांमध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे आणि सगळे कारले मसाला भरून झालेला आहे. आणि आता कढई ठेवलेली गॅसवर. आता राई घेते, राई संपली होती डब्यामध्ये मसाल्याच्या, काढून घेते. तेल टाकलेलं आहे आता कढईमध्ये.
जिरे टाकलेले आणि भरलेले कारले आपल्याला त्याच्यात तेलामध्ये टाकायचे. आणि चांगले होऊ द्यायचे आपल्याला तेलामध्ये थोड्या वेळ. आणि थोड्या वेळ झाकण लावून ठेवायचे इथे. परत झाकण काढून सगळे परतून घ्यायचे कारले मसाला मस्त. आणि इकडे आता आपल्याला सुके कारले करायचे, त्यासाठी मी शेंगदाणे भाजून घेते. हे पण चिरून घेतलेले मधून कारले, त्याच्या पण बिया काढून घेतलेल्या आहे. आणि थोडेसे कढईमध्ये ते तेल टाकून मी थोडे होऊ द्यायचे आपल्याला ते, नंतर आपण तव्यावर करणार आहे ते. आणि इकडे बघा आता आपल्याला मसाला टाकायचा त्याच्यामध्ये राहिलेला. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे परत आपल्याला मसाला आणि कारले. आणि पाणी टाकायचं आपल्याला आता त्याच्यात. मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि झाकण लावून ठेवून द्यायचं थोड्या वेळ. इकडे बघा आता ही कारले मी काढून घेते एका ताटात. आणि एका ताटामध्ये आता आपल्याला बघा शेंगदाण्याचा कूट आहे, गरम मसाला आहे, हळद आहे, जिरे पावडर, धने पावडर आणि थोडा लिंबू पिळून टाकायचा आपल्याला. आंबट मस्त छान चव लागते लिंबाच्या याच्याने. कोथिंबीर, मीठ सगळं मिक्स करून घ्यायचे आणि आपल्याला कारल्यामध्ये भरायचे ते आता. खूप छान होतात ते तव्यावरचे कारले, करून बघा तुम्ही पण, नक्की आवडेल तुम्हाला. आणि कडू तर नाही लागत अजिबात. आता याच्यामध्ये सगळा मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे सगळ्या कारल्यांमध्ये.
सगळा मसाला भरून झालेला बघा कारल्यांमध्ये. आणि आता आपण गॅसवर तवा ठेवायचा आहे. थोडं तेल टाकून मग आपल्याला त्याच्यामध्ये सगळे कारले टाकायचे. आणि त्याच्यावर झाकण लावून ते होऊ द्यायचे आपल्याला, कमी गॅस ठेवायचा आहे. थोड्या वेळाने उलटपलट करायचे ते. आणि इकडे बघा आपले मसाला कारलं झालेले तयार, आपलं मस्त खाण्यासाठी तयार आहे. आणि इकडे सुक्या कारल्याचं पण होतं आहे बघा, ते पण आता उलटून घ्यायचे सगळे कारले आपल्याला, म्हणजे दोन्ही बाजूनी चांगले शिजले जातील आणि खूप छान लागतात बघा हे. आणि आता आपलं तयार झालेले सगळ्या दोन्ही पण भाज्या. आता एका बाऊलमध्ये बघा मी मसाला कारलं काढून घेते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आता बघा आपले दुसरे कारले पण झालेले, मस्त सुकी कारली ही पण तयार आहे आपली.